सो गाईज, आमच्या प्राचीचा वाढदिवस आहे आणि आज गणपती बाप्पाच्या दुसऱ्या दिवशी वाढदिवस आलेला आहे. तर तिचा वाढदिवस आपण केक कापून साजरा करणार आहोत. तिला शुभेच्छा देण्यासाठी भरपूर सारी मंडळी आलेली आहे. तर तिचा वाढदिवस नक्कीच आपण साजरा करूया.
हे अजून कुठे तीन चार. बघ रे डान्स काय जबरदस्त आहे गाणी. चला डान्स होत्या. अरे तिकडं वाढवा ना बाबू.
हे वाटतंय.
बोलतो मी तिकडं बसतो बोलतो.
मी काय बोलतो, श्रीखंड 50 जणांचा होता ना?
पुरीच्या ना घ्या ना मग दोन पुऱ्या थांबा. मला द्या दोन पुऱ्या, मी श्रीखंड देतो काय. हा
नाही,
दुसरा प्लेन राईस घालू.
त्यांना पण द्या जरा.
तन्मय, काय पाहिजे तुला?
बस झाला.
अरे जोर घेतले तुम्ही.
पण नाही ना, त्या त्या इकडं.
थांब, इथे खाली आहे.
अरे यार, ताट खाली झालं इकडे. ताट
नाही नाही घाबरत.
यार आण ना.
नाही, इथे जराशी झाले मॅगी काय जरा बरोबर.
तर मग काय आवडलं स्पेशल तुला?
बिर्याणी.
बिर्याणी आवडली. त्या टाका इकडे गमेला.
जमलं तर.
तुझ्या जवळ गमेल ठेवला तरी असं वाटतं संपवशील तू. अ कविराज, कसा काय?
एक नंबर, दोन नंबर नाही.
हा प्राची, बर्थडे स्पेशल आहे का?
हा.
जरा भाजीचा इस्तेमाल करा जरा.
पुरे पुरे पुरे. हा.
भाजीचं नको आता.
बिर्याणीला दम उत्तम लागले आणि छोल्यांचा मसाला उत्तम भाजला गेलेला आहे.
कोणाला भाजी ना?
ऑल ओव्हर it is सगळं.
हा भाज्या.
मी ती रेसिपी नाही विचारली. बर्थडे स्पेशल पार्टी आहे का?
समजू शकता.
So so.
So guys, प्राचीचा वाढदिवस साजरा होत आहे आमच्या.
Long man, long man. पण टी शर्ट जरा.
तुम्ही सारखे जरा हसायला लागली का?
तर आम्ही काय करायचे, मटी कमी पण येतो मला काय असतेच ती आहे इकडे फोटो यायचा या असतेच ती सरकार.
हा, या ना इकडे. तुम्ही केक कापायला पण बोलवता ना, आम्हाला लांब पण ठेवता.
नाही फोटो या या अरे नाही इथं ब्लॉग चालू झालाय जरा.
प्राचीचा भाऊ.
बाजार इथे शूटिंग चालू आहे. नाही शिवून नसेल दिला.
सो गाईज, तर प्राचीचा वाढदिवस साजरा होतोय या ठिकाणी.
जेवलेलं आहे.
आज गणपतीच्या दिवशीवर 28 तारखेचा वाढदिवस आलेला आहे.
सिक्वेन्स यालाच पाहिजे असं नाही.
दादा आला का?
चला.
मी तेजूला लावला फोन.
दादा आले, बाबा आले.
मी पण आले.
जर काही नाही ना, जे काही सकाळची शाळेत गेल्यानंतर नाराज झाला.
हा या.
So Prachi Tare is fire.
बारक्यानी जवळ एवढे
जा आता, आता इकडे सगळ्यात जेंट्स, आता बायांचा जा.
सो कांब्यावर मावशी आलेली आहे या ठिकाणी ऑप्शन करायला.
फॉरेन बाजूला तुम्ही पाहिजे.
बेस्ट फ्रेंड, येस.
जा जा
ए राणे का पोरी पोरी राणे पोरी सेजल.
साईडला
बर्थडे जोरानं, बर्थडे जोरानं, गणपती नंतर होऊन जाऊ दे.
घरचीच माणसं घरचीच माणसं हवे.
यो गोड झाला आता, गणपती नंतर होऊन जाऊ दे बोलून.
हा, बर्थडे तो हा.
वल वल.
जाम ना दुपारी बोल ना.
अरे जाऊ दे बाबू, पेट मारू. सुरेंद्र पाटील सांगतात रवी सरांना बोलवा. सस्ते आवरे सस्त्यान ये आनंद नाही.
हे सगळं
केजल कुठे आहे?
रात्री 12, 12:30ला.
जा का दीदी, उभी राहा.
हे बोल.
नाही, थांब थांब.
एक कुठची कुठची आरती? एक रशियाची, दुसरी
हा, आता कसा वजन करुली आहे ना.
तांब्याची, एक सोनाल आहे सापारची.
ए, तुझा आवाज जाताना आमचा गेल्यावर बोलतोय.
ओके ओके ओके.
का?
हे आपण पण चला त्या साईडला पटकीशी या.
चला ले. चला का?
ही माझी
चलो.
घ्या.
3, 2, 1, 0, गो.
दादा सर पण भारी आहे पण.
चालू आहे, बघायला भेटेल तुम्हाला.
1, 2, 3, start. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, Happy birthday to you, Happy birthday to you Prachi, happy birthday to you.
Pachu. Pachu.
भारी आहे.
आता जर माईक मध्ये बोलो येऊ.
येतं ना.
त्यांनी खाल्लंय.
मग त्याने अरे केक आहे ना, फक्त ज्याचा बर्थडे त्याच्या त्याचा न्याय जरा खायचा आपण.
थांब एक मिनिट.
हा नियम आहे ना.
त्यांचे व्हिडिओ घेतो.
या गट क्रमांक 2.
अगरबत्ती.
फादर, तुझा ना बाईकचा फोटो.
अरे वॅगनर
नाही झाला, तीन झालं ना.
जोराला.
ये, ये.
अरे अगरबत्ती.
ओके.
कोणतरी पोरगी पण
Thank you.
सेजलला.
आई बाबा.
जा ना.
झाला ना प्रॉब्लेम.
आपण फक्त फोटो काढू.
आपलं वाक्य मधू. अरे
हा, लगेच जा ना तुम्ही, लगेच चिपका. लाईन मध्ये चला जा लगेच.
आईला जरा मागे घ्या ना तर
अंकलला नाही भरवला तर अंकलनी स्वतःनेच खाल्ला.
ए, आता नावा द्यायला लागतील ते. रेशमा, ते अगरबत्ती बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
आंटी.
प्राची, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Family family family.
आता नाही केलं. फोटो फोटो बोलतो.
तुझा या दाराला कोण? ए, चल.
लगेच नाही, म्हणजे
अरे केक पण आणले रे.
Thank you so much.
Photo काढू.
हा, घ्या ना.
अरे गाडी घेऊन जाय. अरे दे, मी सोडून येतो. दे रे चावी इकडे.
इकडे बघ.
दे बेटा.
हा, जा अंकल, तुम्ही जा.
मी जातो दे.
अंकल जातात का?
मी गेलो म्हणजे.
बोला.
बोलवते.
प्राची, या मुख्यांचा बाजार चालू तुला. अरे माना अर्ध गाणी बोला काहीतरी.
पहिले उजवीकडं, मग डावीकडं.
हा. तिकडं समुद्राला उधाण येईल आवऱ्या.